नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, केंद्र व राज्य सरकारकडे म्हणजे माननीय नरेंद्र मोदी व माननीय देवेंद्र फडणवीस या सरकारकडे अंगणवाडी सेविकेंना 26,000 रुपये मानधन द्या अशी मागणी करण्यात आली. नक्की ही काय बातमी आहे आणि कशा पद्धतीने हे आंदोलन झालं हे सर्व सविस्तरपणे आपण थोडक्यात जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, केंद्र राज्य माननीय नरेंद्र मोदी, माननीय देवेंद्र फडणवीस सरकारच्या कर्मचारी, कामगार, शेतकरी, भारतीय जनता यांच्या विरोधी धोरणाच्या निषेधार्थ देशव्यापी संप करून आयटक कामगार संघटना भाकपचे अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आहार, बँक कर्मचारी, औद्योगिक कामगार व इतर कामगार कर्मचाऱ्यांचे आंदोलन करण्यात आले. अकोला बघा, दिनांक बघा 12/2/2026. केंद्र राज्य माननीय नरेंद्र मोदी, माननीय देवेंद्र फडणवीस सरकारच्या कर्मचारी, कामगार, शेतकरी, भारतीय जनता यांच्या विरोधी धोरणांचा निषेध करीत आयटक कामगार संघटना, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अंगणवाडी, आशा, बँक कर्मचारीतर्फे गुरुवारी पोलिसांनी मोर्चाची परवानगी नाकारल्यामुळे प्रमिलाताई ओक हॉल येथे सभा घेऊन प्रमिलाताई ओक हॉल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला आणि तीव्र आंदोलन करण्यात आले. आंदोलनात अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आहार कर्मचारी, बँक कर्मचारी, औद्योगिक कामगार व इतर संघटनाही सहभागी झाल्या. या आंदोलनामध्ये अनेक पक्षांनी सुद्धा पाठिंबा दिला. जे कायदे मंजूर आहेत अथवा रद्द आहेत त्यांचा या संपामध्ये आम्ही निषेध करीत आहोत. आमचे स्पष्ट मत आहे की हे कायदे श्रमिकांच्या व देशाचे पोट भरणारे शेतकरी, कामगार, कर्मचारी हिताविरुद्ध आहेत. मोठ्या श्रीमंत मालक वर्गाची तळी उचलून धरणारे आहेत. केंद्रातील मोदी सरकार, राज्यातील महायुती तीन पायी सरकार कामगार विरोधी व भारतीय जन विरोधी धोरण राबवत असल्याचा आरोप अंगणवाडी, आशा, EPS पेन्शनधारक, कृषी विद्यापीठ कामगार, बँक कर्मचारी, MIDC कामगार, शालेय पोषण आहार कर्मचारी व भाकपने केलेला आहे. सुधारणांच्या गोंडस नावाखाली केंद्र सरकारने नवीन 4 कामगार कायदे, लेबर कोड बिल लागू केल्यानंतर फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट व अशा तरतुदी आहेत ज्यामध्ये कित्येक दशके संघर्ष करून मिळवलेले कामगारांचे हक्क रद्दबादल होत आहेत आणि मालकांच्या हातामध्ये कामगार हवे तसे लुबाडून घेण्याची मुभा राहील. IBC कायदा 2016 या कायद्याद्वारे राष्ट्रीयकृत बँकांनी दिलेले श्रीमंत मालकांचे कित्येक कोटीचे कर्ज माफ करण्यात आलेले आहे. Labour code bill, IBC code रद्द रद्द करा. EPS पेन्शनधारक, अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आहार व सर्व योजना कर्मचारी यांना 9,000 रुपये पेन्शन व त्यावर महागाई भत्ता व राज्य आरोग्य विमा EISC लागू करा. बँक व इतर सार्वजनिक क्षेत्राचे खाजगीकरण रद्द करण्यात यावे. किमान वेतन 26,000 रुपये अंगणवाडी यांना देण्यात यावे. आशा, कृषी विद्यापीठ कामगार व शालेय पोषण आहार योजना कामगारांना कर्मचारी कायम कर्मचारी जाहीर करा. इंधन व गॅस सिलेंडर दरवाढ कमी करावी. वाढत चाललेली महागाई कमी करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा थकीत भत्ता तातडीने देण्यात यावा. निवृत्त, मृत्युमुखी पडलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसांना एक रकमी लाभ, उपदान, ग्रॅज्युटी द्या आणि तो देण्यात यावा. आशा कर्मचारी यांची थकीत असलेला मोबदला त्वरित द्या. वाढत चाललेल्या बेरोजगारीला आळा घाला. केंद्र व राज्य सरकार विभागात रिक्त असलेले पद त्वरित भरा. आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजनेच्या जाचक अटी शिथिल करा. पत्रकार यांच्या प्रलंबित असलेल्या मागण्या त्वरित पूर्ण करा. मनरेगा योजना नाव बदलू नका. योजनेत 200 दिवस काम आणि प्रतिदिन 600 रुपये वेतन मनरेगा कामगारांना वेतन द्या. शेतकरी, शेतमजूर यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करा, अन्यथा देशातील शेतकरी, कामगार, कर्मचारी दिल्लीत येऊन मागण्या पूर्ण होईपर्यंत बसणार हा इशारा देखील यासह 20 मागण्यांचे निवेदन राष्ट्रपती, पंतप्रधान, कामगार मंत्री, मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आलेले आहेत. या संपाला अनेक पक्षांसह भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या केंद्रीय कमिटीने युथ फेडरेशन जाहीर समर्थन दिले. अकोल्यात कॉ रमेश गायकवाड, कॉ सुनीता पाटील, कॉम्रेड नयन गायकवाड यांच्या नेतृत्वात आंदोलन होऊन आंदोलनामध्ये राज्य कौन्सिल सदस्य नयन गायकवाड, राज्य कौन्सिल सदस्य comrade Sunita Patil, comrade Surekha Thosar, comrade Saroj Murtijapurkar, comrade Durga Deshmukh, comrade Mahananda Thok, comrade Sunanda Padmane, comrade Mangala Adhau, comrade Jyoti Tathod, comrade Kalpana Mahalle, comrade Vandana Dange, comrade Usha Mahale, comrade Madhuri Parnate, comrade Priya Varote, comrade Sumit Gaikwad, comrade Nilesh Thakare, comrade Poonam Khobragade, comrade Pravin Mahajan, comrade Vijay Kale यांच्याकडून ही आपल्यासमोर माहिती आलेली आहे. खूपच महत्त्वपूर्ण माहिती आहे बघा. मागणी केलेली आपल्यासाठी ती अत्यंत महत्त्वाची आहे. सर्वच कामगारांना पेन्शन लागू करा, तसेच अंगणवाडी सेविकांना 26,000 रुपये मानधन द्या आणि त्यांना किमान वेतन श्रेणीमध्ये सामावून घ्या. जे कर्मचारी रिटायर झालेले आहेत, अंगणवाडी असू द्या, आशा असू द्या, शालेय पोषण आहार असू द्या, या सर्व योजना कर्मचारी यांना 9,000 रुपये पेन्शन द्या अशी मागणी करण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आणि ही अपडेट आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.